नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जागतिक लेवलवरती खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. सबंध जगामध्ये इस्रायल हमास हे जे युद्ध आहे त्याच्यामुळं टेन्शन आहे आणि ह्याच युद्धाच्या दरम्यान जी हिजबुल्ला नावाची दहशतवादी संघटना आहे, जो शिया मिलेशिया ग्रुप आहे, त्याची जी म्होरक्या प्रमुख होता हसन नसरुल्ला याची हत्या, याचा असॅसिनेशन इस्रायलने बेरूतमध्ये मधला जो सबम होता त्या बेरूतमध्ये याच्यावरती एअर स्ट्राईक करून ह्या हिजबुल्लाचा जो दहशतवादी होता हसन नसरुल्लाचा खात्मा केला आहे. आता हिजबुल्ला नावाची जी दहशतवादी संघटना आहे त्याचा जर तुम्ही इतिहास बघितला तर 1983मध्ये बेरूतमध्ये जो US एम्बेसीच्या बाहेर जो ब्लास्ट झाला त्यामध्ये सुद्धा या हिजबुल्लाचा, या नसरुल्लाचा हात होता. त्यानंतर 2006 साली साऊथ लेबनान आणि नॉर्थ इस्रायलमध्ये जे युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये सुद्धा या हिजबुल्लाची, हसन नसरुल्लाची प्रमुख भूमिका होती. त्यानंतर सिरियामध्ये जे युद्ध झालं होतं तर बशर अल असद सरकारला वाचवण्यासाठी हिजबुल्लाने आपले फायटर जे होते हे सिरियाला पाठवले होते. हिजबुल्ला ही इराणची प्रॉक्सी संघटना आहे. इराणचे जो एक जे इस्लामिक रेव्होल्युशन गार्ड आहेत इराणचे, जी फोर्स आहे इराणची, त्याला कुड्स फोर्स म्हणतात. ती जी फोर्स आहे तिचं नेतृत्व डायरेक्ट जे इराणचे जे रिलिजियस लीडर आहेत ते म्हणजे आयतुल्ला रुहोल्ला खमेनी हे त्याचं नेतृत्व करतात. त्या फोर्सनी ही प्रॉक्सी संघटना ही लेबनानमध्ये उभी केली. आता हमास आणि इस्रायलचं युद्ध चालू झाल्याच्या नंतर ही जी हिजबुल्ला होती या हिजबुल्लाने मित्रांनो जो उत्तर इस्रायल आहे, नॉर्थ इस्रायल, ह्या नॉर्थ इस्रायलवरती मोठ्या प्रमाणात हल्ले करायला सुरू केली आणि या हल्ल्यांमुळं तब्बल 70,000 इस्रायली जे नागरिक होते, जे इस्रायली नागरिक ज्यू लोक होते, त्यांना त्यांच्या देशामध्ये शरणार्थ्यांसारखं राहावं लागलं. 70,000 नागरिकांचं पलायन उत्तर इस्रायलमधून झाल्याच्या नंतर इस्रायलनी हिजबुल्लाला धडा शिकवायचं ठरवलं आणि हिजबुल्लाच्या विरोधामध्ये कठोर ऑपरेशन इस्रायलने केले. याआधी मित्रांनो फवाद शुक्र असेल किंवा हिजबुल्लाचे टॉप कमांडर जे होते, या टॉप कमांडरवरती इस्रायलनी हल्ला केला, त्यांना एलिमिनेटेड केलं. त्यानंतर एक ऐतिहासिक ऑपरेशन लेबनानमध्ये ह्या इस्रायलनी केलं. ते ऑपरेशन म्हणजे पेजर ब्लास्ट. म्हणजे हिजबुल्ला जी कम्युनिकेशनसाठी जी पेजर वापरायची ते अचानक 3000 पेजर जे होते हे अचानक फुटायला लागले. ह्यामध्ये जवळपास 40 हिजबुल्लाचे जे कमांडर होते, जे दहशतवादी होते, ते एलिमिनेट झाले, त्यांचा खात्मा झाला. मित्रांनो, हा जो हसन नसरुल्ला होता, हा हसन नसरुल्ला जो आहे हा याला UNने दहशतवादी डिक्लेअर केले. अमेरिका असेल किंवा फ्रान्स असेल, हे जे बाकी सगळे देश आहेत ह्या हसन नसरुल्लाला दहशतवादी मानतं.
आणि हिजबुल्लाचा जर इतिहास तुम्ही बघितला तर हिजबुल्लासुद्धा जरी हिला मिलिशिया ग्रुप म्हणत असले पण हिजबुल्लासुद्धा दहशतवादी संघटना आहे की त्याचं उद्दिष्टच आहे की इस्रायलचा खात्मा करायचा. आता हे सगळं चालू असताना मित्रांनो, आपल्या देशामध्ये लखनौ आणि जम्मू काश्मीरमध्ये लोकांनी या हिजबुल्लाच्या समर्थन करण्यासाठी, या हसन नसरुल्लाचं समर्थन करण्यासाठी मोर्चा काढला. आता लखनौ आणि जम्मू काश्मीर आपल्यापासून लय लांब आहे, पण आपल्या शेजारी जुन्नरमध्ये या हिजबुल्लाचं, या हसन नसरुल्लाचं समर्थन करण्यासाठी जुन्नरमध्ये बॅनर लागला आणि एक दिवस बंद पाळण्याचं आव्हान या बॅनरच्या माध्यमातून काही लोकांनी केलं. मित्रांनो, ह्या बॅनरमध्ये ह्या हसन नसरुल्लाला शहीद म्हटले. आता पहिली गोष्ट, आपल्याला हसन नसरुल्लाचं काही देणं घेणं नाही. इस्रायल, हमास, लेबनान, इराण काय करतंय याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण हा जो जुन्नरमध्ये जो बॅनर लागला आहे ना, तो खूप महत्त्वाचा. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हे बॅनर लावणारे जे लोक आहेत, हे जे स्वतःला सॅक्युलर म्हणतात है ना, पण हे लोक ज्या वेळेस काश्मीरी पंडितांचा विषय येतो त्यावेळेस मूग गिळून गप्प असतात. हे लोक स्वतःला सेक्युलर म्हणतात. ज्या वेळेस देशामध्ये नुपूर शर्माचं प्रकरण झाल्याच्या नंतर जी हत्येंची मालिका सुरू झाली, कन्हैया टेलर असेल, अमरावतीमधले कोल्हे असतील, उदयपूरचा कन्हैया टेलर, ह्या ज्या हत्या व्हायला लागल्या, सर तनसे जुदा घोषणा देऊन ह्या लोकांचे गळे चिरले जात होते, त्यावेळेस हे जे स्वतःला सेक्युलर मानतात त्यांना मोर्चा काढावासा वाटला नाही. त्यांना काय बॅनर जसा लावलाय आता हसन नसरुल्लासाठी, तसा त्यांना बॅनर लावावासा वाटला नाही. जे लोक बुरहान वानीसाठी मोर्चे काढत होते ते त्या लोकांना काश्मीरी पंडित, गिरजा टिक्कू आठवली नाही. हे जे लोक स्वतःला सेक्युलर म्हणतात त्या लोकांचा जो जमीर आहे तो पेटतो फक्त जे असे दहशतवादी असतात. पहिली गोष्ट म्हणजे ह्या ज्या लोकांनी बॅनर लावलाय ना, त्या लोकांना हिजबुल्ला काय आहे, लेबनान काय आहे, बेरूत कुठं आहे, है ना, हे माहीत पण नसेल. साऊथ लेबनान आणि नॉर्थ इस्रायल काय कॉम्प्लीट आहे यांना हे अजिबात माहिती नसेल. पण त्यांना फक्त एका धर्माच्या बिंदूवरती एका दहशतवाद्याचं सुद्धा समर्थन करायला हे लोक तयार झालेत. जे लोक स्वतःला सेक्युलर म्हणतात त्या लोकांनी जसा हसन नसरुल्लासाठी बॅनर लावलाय तसा बॅनर यांनी जर काश्मीरी पंडितांसाठी लावला असता तर खऱ्या अर्थाने यांची मिसाल दिली गेली असती की बाबा खरंच हे लोक सेक्युलर आहेत. पण मित्रांनो, ही अत्यंत गंभीर विषय आहे. आपल्या देशात या आधीसुद्धा अफजल गुरुला फाशी थांबवण्यासाठी काही लोकांनी सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला होता. त्यानंतर याकूब मेमनबद्दल पण तेच झालतं. बुरहान वानीला सुद्धा काश्मीरमध्ये जे समर्थन भेटत होतं, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की एका अजेंड्याच्या नावाखाली कशा पद्धतीने ही जी रॅडिकल थिंकिंग आहे ही कशा पद्धतीने पसरली आहे. ह्या लोकांना आपल्या देशापेक्षाही जास्त महत्त्वाचा हा लेबनानमध्ये राहणारा हसन नसरुल्ला आहे.